ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
पुण्यातील व्हेन्सर हॉस्पिटल हे 100 खाटांचे तृतीयस्तरीय रुग्णालय असून येथे 13पेक्षा अधिक सुपर स्पेशालिटीज उपलब्ध आहेत आणि 35हून अधिक तज्ज्ञ डॉक्टर कार्यरत आहेत. त्यांना 120 समर्पित व्यावसायिकांच्या टीमचा आधार आहे. रुग्णालयातील प्रमुख विभागांमध्ये अस्थिरोग, नेत्ररोग, जठर आंत्ररोग, प्लास्टिक सर्जरी, न्यूरोसर्जरी, मूत्ररोग तसेच जनरल व लेप्रोस्कोपिक सर्जरीचा समावेश आहे. हे सर्व विभाग अत्याधुनिक रोबोटिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहेत आणि क्लिनिकल उत्कृष्टतेची ठाम बांधिलकी जपतात. वेन्सरला खऱ्या अर्थाने वेगळे ठरवते ते म्हणजे येथील माणसे. एक गतिमान महिला व्यवस्थापकीय संचालिका व प्रामुख्याने महिलांच्या नेतृत्वाखालील टीम यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णसेवेच्या प्रत्येक पैलूत सहानुभूती, अचूकता आणि समर्पणाचे प्रतिबिंब दिसते. या नेतृत्वामुळे करुणा आणि बारकाव्यांकडे लक्ष देणे ही संस्कृती नैसर्गिकपणे रुजते, ज्यामुळे प्रत्येक रुग्णाला आपलेपणाने ऐकले जाते आणि काळजीपूर्वक सेवा दिली जाते. वेन्सरमध्ये काळजी प्रथम, 24 तास आपत्कालीन सेवा असोत, विशेष उपचार असोत किंवा हृदयपूर्वक उपचार, या तत्वज्ञानाला आकार देणारे उबदार रुग्ण केंद्रित दृष्टिकोन असो, येथे सर्व सुविधा उपलब्ध आहेत.
My name is Shweta Bhoyar. Hospital name is Vencer Hospital, and I'm working here as a general manager operations HR. And it's a really great working experience with Vencer Hospital. And Vencer Hospital is a place of happy, like a place to work where the environment is full of positive and full of energy environment. And we are very amazing teamwork and a strong coordination among all the departments. It's a wonderful experience that our entire team members are women. They brings us a strength, dedicate, and full of compassions. And there is no grudges on here, only support and unity. I truly feel blessed and proud to be the part of the Vencer Hospital.
Hello everyone, me Sonia Bhingardive, Vencer Hospital nursing superintendent. मी इथे all nursing, operation theatre department, infection control हे सर्व डिपार्टमेंट मी पाहते वेन्सरमध्ये. आणि इथे जास्त करून फिमेल स्टाफ जास्त इथे आहे आणि आम्ही पेशंटला patient safety, quality of work आणि इन्फेक्शन कंट्रोल रिलेटेड जे पण प्रोग्राम्स किंवा इन्फेक्शन रिलेटेड जे पण अरे यार, इन्फेक्शन रिलेटेड एनी प्रोटोकॉल्स आपण फॉलो करतो इथे आणि पेशंटला सेफ्टी एन्व्हायरमेंट आम्ही प्रोव्हाइड करतो.
पेशंटसाठी आपण इथे जे पण नर्सिंग प्रोव्हाइड करतो ते आपले रजिस्टर्ड नर्स असतात. त्यामुळं ते ऑलरेडी शिकून आलेले असतात त्यांच्या ट्रेनिंगमध्ये की पेशंटची सेवा ही किती महत्त्वाची आहे. त्यामध्ये मेडिसिन वेळेत जाणे, त्यानंतर पेशंट केअर व्यवस्थित करणे, त्यांना पेशंटला फील करून देणे की तुम्ही हॉस्पिटलमध्ये नसून तुम्ही घरच्या वातावरणात आहे, हे आम्ही त्यांना फील करून देतो. आणि त्याप्रमाणे आमच्या नर्सेस ह्या 24/7 ह्या पेशंटच्या सेवेमध्ये अत्यंत रुजूपणाने चांगले काम करत असतात.
नमस्कार, मी प्रीती गदो. व्हेन्सर हॉस्पिटलमध्ये बिलिंग डिपार्टमेंट आणि इन्शुरन्स डिपार्टमेंट हे माझ्याकडे आहे. आपल्या इथे काम करताना विविध प्रकारचे पेशंट येत असतात, पण हॉस्पिटलमध्ये पैसे हा महत्त्वाचा क्रायटेरिया नसून पेशंटला दिलेली ट्रीटमेंट ह्याच्याकडे जास्त प्रायोरिटीने बघितलं जातं. त्यामुळे पेशंटला फक्त हे पैसे कमवण्याचं साधन नसल्याचं वाटून पेशंटला सहानुभूतीने त्यांच्या सगळ्या ट्रीटमेंटकडे बघून त्याप्रमाणे त्याच्यावर उपचार केले जातात. धन्वंतरी गोल्ड ही योजना पण आपल्या इथे चालू आहे. त्यामुळे पेशंट केअर ह्याला जास्त प्रायोरिटी देऊन आपण त्याच्यावरती जास्तीत जास्त भर देऊन फक्त पैसे कमवण्याचं साधन हे हॉस्पिटल नसल्याचं जाणीव आम्ही प्रत्येक पेशंटला इथे करून देतो. सर्व प्रकारच्या कॅशलेस फॅसिलिटी आपल्याकडे आहेत. धन्वंतरी गोल्ड ही योजना पण आपल्या इथे आहे. लवकरच आम्ही CGHS पण आपल्या इथे चालू करत आहोत.
Hello, myself Pratibha, Accounts Department. Accounts Department serves as the financial mirror of every organization. Just a mirror provides a clear view of anyone's image. The account department present a transparent, accurate and comprehensive representation of the company's financial position. It plays a very critical role. Loyalty and confidential attitude is very important for accounts department. And I am very thankful and grateful for Vencer Hospital to give me this opportunity. Thank you.
Hello everyone, myself Dr. Khushbu Tanna, Operations Manager of this wonderful hospital, of this incredible institute. Working as an operations manager, daily what I face on my clinical rounds, on ICUs and the wards is we face many challenges, but the attitude of the staff here is finding solutions to every challenges we face, whether it is regarding maintaining resources, regarding new technologies, or regarding adapting any new other services. We come up with an innovative solution, the fastest solution, give the best healthcare to the people here. We work towards not only healing patients, but then creating communities, creating a family bond with all our patients, bringing them back to the hospital with a big smile on their face, the most satisfied patients of the hospital, and always working towards it. The cleanliness we are maintaining, we have already adapted for the NABH initial part, so we are going towards the quality care of the patients also. So great experience working with Vencer up till now and henceforth. Satisfied employee of this hospital.
मी तुषार काळे. मी ॲज अ व्हेन्सर हॉस्पिटलमध्ये ॲज अ HOD म्हणून फार्मसी डिपार्टमेंट पाहतो. तसंच आमच्या इथे तीन फार्मसी आहेत व्हेन्सर हॉस्पिटलमध्ये. एक IPD pharmacy आहे, एक OPD pharmacy आहे, एक OT pharmacy आहे. याच्यामध्ये IPD pharmacy ही फक्त IPD पेशंटसाठी आणि आउटडोअर पेशंटसाठी सप्लाय करते. ते पण रिझनेबल रेटमध्ये, पेशंटला अफोर्डेबल अशा प्राईजमध्येच मेडिसिन्स त्यांना हे करते. तसेच प्लस आम्ही एक्स्ट्रा सर्व्हिस म्हणून त्यांना होम डिलिव्हरी पण एक 10 किलोमीटरच्या आतमध्ये प्रोव्हाइड करतो. तसेच ही OPD pharmacy ही आम्ही फक्त OPD पेशंटसाठीच सप्लाय करतो आणि OT pharmacy ही ज्यावेळेस पेशंट OTमध्ये असेल, ऑपरेशन थिएटरमध्ये असेल, तर त्यांना इझिली मेडिसिन्स मिळावे म्हणून ती OT pharmacy केलेली आहे. त्यानंतर आणखीन एक विशेष म्हणजे असं सांगूशी वाटतं मला की आमच्या इथे HODमध्ये मी फक्त एकटा मेल कॅन्डिडेट आहे, बाकी सर्व फिमेल कॅन्डिडेट आहेत. पण खूप छान बॉन्डिंग आहे आमच्यामध्ये सर्वांमध्ये. तसेच आमच्या हॉस्पिटलमध्ये 70% या महिला कॅन्डिडेट आहेत आणि 30% हे जेंट्स कॅन्डिडेट आहेत. पण सर्व मिळून इतके छान काम करतात की असं काही वाटतच नाही की ते आम्ही जॉब करतो. हे आमचं घरासारखंच हे आहे.